तुझे शब्द लोक काय म्हणतील? लोक खरं बोलणारे, शब्दाला जागणारे लोक, क्षणोक्षणी खोटं बोलणारे, शब्द फिरविणारे लोक, कुणाला टाचणी टोचली तरी अश्रू ढाळणारे मायाळू लोक, रक्ताच्या थारोळ्यात आनंदाने नाचणारे पाषाण हृदयी लोक, स्वतःच्या कामात दंग असणारे कर्मयोगी लोक, तासन तास रिकामेच बसणारे रिकाम टेकडे लोक, दुसऱ्याच्या आनंदात आनंदाने बागडणारे लोक, दुसऱ्याच्या दुःखात आनंदाने पेढे वाटणारे लोक, इमानदारीचा सुगंध पसरविणारे लोक, बेमानीचा डोलारा चढविणारे लोक, काळे सावळे लोक, गोरे गोमटे लोक, जाडेजुडे लोक, बारीक चिरीक लोक, खरंच कितीतरी प्रकारचे आणि प्रवृत्तीचे लोक. लोकांची चिंता करताना कळत न कळत आपल्याच माणसाची चिता रचणारं शेवटी aaplamanus.